Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत सोनम वांगचुक यांच्या अटकेनंतर घडणाऱ्या घटनांची. सोनम वांगचुक यांना सव्वीस सप्टेंबरला अटक झाली. तुमच्या लक्षात असेल, तेव्हाही आपण व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये या अटकेची पार्श्वभूमी, या अटकेमागची कारणं आणि सरकार कसं दडपशाहीने वागतंय याचं सविस्तर विश्लेषण केलं होतं. त्यापूर्वी चोवीस सप्टेंबरला लडाखमध्ये जी हिंसा झाली ती कशामुळे झाली, तरुण पिढीला राग कशाचा आला आणि सोनम वांगचुक यांचं सरकार यां-, या-, यांचं आंदोलन कसं शांततामय पद्धतीने चाललं होतं, तरीसुद्धा या हिंसेसाठी सरकारने त्यांना जबाबदार ठरवून अटक केली, याचं, याचंही विश्लेषण केलं होतं. मित्र हो, सोनम वांगचुक यांना सव्वीस सप्टेंबरला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अटक करण्यात आली आणि ती एन एस ए खाली अटक करण्यात आली. एन एस ए म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट, राष्ट्रीय सुरक्षा कायदा. या कायद्यामध्ये एखाद्याला प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करण्यात आली, प्रतिबंधात्मक अटक करण्यात आली, तर त्याच्या घरच्यांना, त्याच्या निकटवर्तीयांना पाच दिवसाच्या आत लेखी तपशील कळवणं बंधनकारक असतं. पण सोनम वांगचुक यांना सरकारने अटक केली, त्यांना जोधपूरच्या तुरुंगात ठेवलंय असं सरकारतर्फे मीडियाला सांगण्यात येत होतं. पण त्यांच्या पत्नीला गीतांजली अंगमो यांना काहीही कळवण्यात आलं नाही, त्यांच्या भावालाही काही कळवण्यात आलं नाही, त्यांच्या कुटुंबाला काही कळवण्यात आलं नाही आणि जी अटकेची कारवाई आहे तिची लेखी माहिती देणं बंधनकारक असताना सुद्धा कुटुंबाला याविषयी अंधारात ठेवण्यात आलं. त्यामुळे आता सोनम वांगचुक यांच्या पत्नी आणि सहकारी ज्या आहेत गीतांजली अंगमो यांनी सरकारला आव्हान देण्याचं ठरवलेलं आहे थेट सुप्रीम कोर्टामध्ये. पण सुप्रीम कोर्टात जायच्या आधी त्यांनी एक प्रयत्न केला. जेव्हा सरकारकडून काही तपशील मिळाला नाही, सोनम वांगचुक यांना भेटायची परवानगी मिळाली नाही, जोधपूरच्या तुरुंगामध्ये त्यांना भेटायला जे लोक गेले होते, स्थानिक मंडळी, स्थानिक कार्यकर्ते, त्यांनाही भेटू दिलं नाही. तेव्हा गीतांजली यांनी देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, कायदेमंत्री या सर्वांना पत्र पाठवून निषेध व्यक्त केला आणि ही अटक बेकायदेशीर आहे, सोनम वांगचुक यांची त्वरित सुटका करावी अशी मागणी केली. पण त्यालाही किंचितही प्रतिसाद मिळाला नाही. खरं तर यापैकी एकाने तरी सोनम वांगचुक यांच्या बायकोला गीतांजली यांना उत्तर द्यायला हवं होतं, पण त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा सोनम वांगचुक नेमके कुठे आहेत, कुठल्या अवस्थेमध्ये आहेत? पंधरा दिवसाच्या उपोषणानंतर तातडीने त्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना त्यांची औषधं मिळत आहेत का, त्यांना अन्न पाणी वेळेवर मिळत आहे का, की तुरुंगामध्ये त्यांचा छळ होतोय, याविषयी चिंता वाटून गीतांजली यांनी थेट सुप्रीम कोर्टात दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी धाव घेतलेली आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये हेबियस कॉर्पसचा अर्ज केलेला आहे. हेबियस कॉर्पसचा जो कायदा आहे किंवा त्याचा रिट पिटिशन आहे तो काय आहे आपण आधी समजून घेऊया. हेबियस कॉर्पस हा शब्द तुमच्यापैकी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी आणीबाणीच्या काळात ऐकला असेल. आणीबाणीच्या काळात एखाद्या राजकीय कार्यकर्त्याला अटक करण्यात आली आणि सरकारने त्याच्या कुटुंबियांना काही माहिती दिली नाही तर हा हेबियस कॉर्पसचा अर्ज हायकोर्टामध्ये केला जायचा. कारण या अर्जानुसार सरकारला कोर्टासमोर त्या कैद्याला आणलं आणणं किंवा त्याचा तपशील जाहीर करणं बंधनकारक ठरतं. त्यामुळे एकतर या कैद्याची सुरक्षितता अधोरेखित होते. सरकार किती काळ कुटुंबियांना न कळवता त्याला तुरुंगात ठेवणार आहे किंवा तुरुंगात ठेवलंय हे सरकारला कोर्टात सांगावं लागतं. हेबियस कॉर्पस चा पिटिशन जो आहे तो काय आहे मी तुम्हाला अधिक तपशिलात सांगतो. हेबियस कॉर्पस म्हणजे नेमकं काय हे आधी इंग्रजीमध्ये समजून घेऊया. हेबियस कॉर्पस हा लॅटिन शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे you shall have the body, तुम्ही या व्यक्तीला हजर करा असा त्याचा सर्वसाम सामान्य अर्थ आहे. पण हा लॅटिन शब्द आहे. ही अशा प्रकारची लीगल ऑर्डर आहे, a legal order that demands a person to brought before the court to determine the legality of his or her detention or imprisonment. म्हणजे हा कोर्टाचा आदेश आहे एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये की ज्याची अटक ज्याला अटक झालेली आहे त्याची अटक कायदेशीर आहे की नाही हे सरकारला कोर्टापुढे येऊन सांगावं लागतं. तुम्ही लक्षात घ्या, a legal order that demands a person to brought before the court to determine the legality of his or her detention or imprisonment. Habeas कॉर्पसचा अर्ज किंवा पिटिशन अशासाठी महत्त्वाचा असतो की सरकार कार्यकर्त्यांना ज्या अटका करतं, अनेकदा त्या बेकायदेशीर असतात, कायद्यात न बसणारे असतात, या विरुद्ध कार्यकर्त्यांचा किंवा नागरिकांचा हा मूलभूत अधिकार आहे. या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी हेबियस कॉर्पसचा रीट पिटिशन करता येतो. तसाच तो आता गीतांजली आंगमो यांनी केलेला आहे. लक्षात घ्या, असे अर्ज आणीबाणीमध्ये हायकोर्टात व्हायचे राजकीय कैद्यांसाठी, आणि आपण आणीबाणीला विरोध केला असं जे मोदी सरकार आणि त्यांचा भाजप म्हणतो तेच आता राष्ट्रीय सुरक्षा कायदा, जी मिसाची एक आवृत्ती आहे असं म्हणा, मिसा मिसा रद्द केल्यानंतर हा एन एस ए आलाय, तो त्यांनी सोनम वांगचुक यांच्या विरुद्ध वापरला, कुटुंबियांना काही कळवलं नाही आणि आता त्यांच्या पत्नीला सोनम वांगचुक यांच्या सुप्रीम कोर्टामध्ये हेबियस कॉर्पसचा अर्ज करावा लागतोय. सरकारच्या ढोंगबाजीवर हा एक तडाखा आहे. याचं कारण हेच सरकार सांगत होतं ना आपल्याला, आम्ही आणीबाणीला विरोध केला, आम्ही इंदिरा गांधींच्या आणीबाणीला विरोध केला. आज आणीबाणी नसून सुद्धा तुम्ही राजकीय कैद्यांना अटक करताय, राजकीय कार्यकर्त्यांना, राजकीय नेत्यांना अटक करताय आणि त्याची माहिती आपल्या कुटुंबियांना देत नाही, ही अत्यंत शर्मेची आहे गोष्ट, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा जो अर्ज, हा जो रिट केलेला आहे गीतांजली आंगमो यांनी सुप्रीम कोर्टामध्ये, तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याची सुनावणी जेव्हा होईल, अपेक्षा अशी आहे की पुढच्या आठ दिवसामध्ये त्याची सुनावणी व्हावी, कारण त्याला एक तातडी असते. अनेक दिवस हा अर्ज कोर्टापुढे पडून राहू शकत नाही, त्यामुळे तातडीने सुनावणी होण्याची गरज आहे. आठ दिवसात त्याची सुनावणी झाली तर गृह खात्याच्या लोकांना कोर्टामध्ये येऊन किंवा पोलिसांना कोर्टामध्ये येऊन सोनम वांगचुक यांचा तपशील जाहीर करावा लागेल. आम्ही त्यांना काय कायद्याखाली अटक केली आहे, आम्ही त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट केली असेल ती का केलेली आहे, कोणती कलमं लावलेली आहे, हे सगळं तपशीलवार सरकारला कबुली जबाब द्यावा लागेल. म्हणजे गीतांजली अंगमो यांनी सुप्रीम कोर्टामध्ये हा हेबियस कॉर्पसचा अर्ज करून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. पण मित्रो, हेबियस कॉर्पसचा अर्ज केलेला आहे, त्याची सुनावणी होईल वगैरे हे सगळं ठीक आहे, पण त्याआधी हे लक्षात घ्यायला पाहिजे की सोनम वांगचुक यांची काय प्रकारची छळणूक करताय हे सरकार, हे मोदी सरकार जे स्वतःला आणीबाणी विरोधी मानतं, आपण हुकुमशाहीला विरोध केला असे ढोल वाजवतं दरवर्षी पंचवीस जूनला, हे सरकार सोनम वांगचुक यांच्या कुटुंबाला, त्यांच्या संस्थांना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या सहकाऱ्यांना उद्ध्वस्त करायला निघालेलं आहे. आज गीतांजली यांनी ए एन आयला एक मुलाखत दिलेली आहे.
आपण सुप्रीम कोर्टात का जातोय हे त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्या मुलाखतीमध्ये त्या ते असं म्हणतात त्या असं म्हणतात की सोनम वांगचुक यांच्याबरोबर गेल्या सात दिवसामध्ये माझं एका शब्दानंही बोलणं झालेलं नाहीये. मी आता दिल्लीत आले, दिल्लीमध्ये माझा सतत पाठलाग होतोय, एक गाडी माझ्या पाठून येते, ही कुणाची गाडी आहे काय आहे मला माहीत नाही. स्वाभाविक आहे, सरकारी गुप्तहेर गीतांजली यांच्यावर लक्ष ठेवून असते, पण सातत्याने त्यांचा पाठलाग होतोय हे लक्षात घ्या. सोनम वांगचुकना एन एस ए खाली अटक करून सुद्धा सरकारचं समाधान झालेलं दिसत नाही. आता त्यांच्या पत्नीला त्रास द्यायचा प्रयत्न हे दडपशाही सरकार करत आहे. त्या पुढे असं म्हणतात, केवळ एवढंच नाही, सोनम वांगचुक यांचे सहकारी जे आहेत त्यांच्या दोन संस्थांमधले, एक शैक्षणिक संस्था आहे, एक एक्सपेरिमेंटल संस्था आहे, हिमालयन इन्स्टिट्यूट आहे, ज्यांनी त्या बर्फाच्या स्तूपाचा किंवा तंबूचा, लष्करात जे तंबू वापरतात त्याचा शोध लावला होता. या संस्थातले जे कर्मचारी आहेत, त्यांचे सहकारी जे आहेत, त्यांचाही छळ केला जातोय. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यापैकी अनेकांना त्यांना मारहाण केली जाते. गंभीर गंभीर आरोप आहेत हे लक्षात घ्या. आणि जाहीरपणे गीतांजली यांनी सांगितलेलं आहे की त्यांचा छळ केला जातोय, त्यांना मारहाण केली जाते, हे मानवी हक्क कायद्याच्या विरोधात आहे. सोम सोनम वांगचुक यांचे एक सहकारी आहे सहकारी आहेत, त्यांना एका कर्मचाऱ्याला हॉस्पिटलमधून घेऊन गेले गीतांजली यांच्या गाडीतून, म्हणून अटक करण्यात आली आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सर्व बाजूनी सोनम वांगचुक यांच्या संस्थांची कोंडी करायचा हा प्रयत्न आहे, बेशरम प्रयत्न आहे. म्हणजे आणीबाणी न आणता कशा प्रकारे मोदी सरकार वागतंय याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. आणि सोनम वांगचुक हे काय सर्वसामान्य नागरिक नाही आहेत, ते एक सेलिब्रिटी आहेत, देशभर गाजलेले आहेत, पर्यावरणवादी कार्यकर्ते म्हणून त्यांचं जगभर नाव आहे. आणि हिमालयात, लडाखमध्ये म्हणजे हिमालयात ते राहत आहेत आणि हिमालयातल्या हवामान बदलाविषयी त्यांचं विशेष संशोधन आहे. त्यामुळे जगभरच्या हवामान बदलाच्या कॉन्फरन्समध्ये त्यांना बोलवलं जातं हे लक्षात घ्या. अशा जागतिक कीर कीर्तीच्या कार्यकर्त्याला मोदी सरकार ही वागणूक देत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली नाचक्की होईल याचीही काळजी मोदी सरकारला नाही आहे हे यावरून दिसतंय. पण हा छळ जो आहे केला जातोय, पाठलाग केला जातोय, मारहाण केली जाते कर्मचाऱ्यांना पोलीस ठाण्यात बोलवून, या सगळ्या या सगळ्या गोष्टी, हा सगळा तपशील गीतांजली अंगमो सुप्रीम कोर्टात मांडतील अशी अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टाला यातलं गांभीर्य कळलं तर सोनम वांगचुक यांना रिलीफ सुद्धा मिळू शकतो. माहीत नाही कोण न्यायाधीश असेल, न्यायाधीशाचा विचार काय असेल, न्यायाधीशाचा दृष्टिकोन काय असेल, यावर अनेक गोष्टी अवलंबून राहतात. सरकारच्या दबावाखाली येणारे न्यायाधीश असतील तर सोनम वांगचुकना ताबडतोब न्याय मिळेल अशी काही शक्यता नाही. पण निदान ते सुरक्षित आहेत, ते तुरुंगात असले तरी त्यांच्या जीवाला धोका नाही एवढं तर कोर्टामध्ये या हेबियस कॉर्पसमुळे स्पष्ट होईल, हे लक्षात घ्या. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. या आधीचा छळ तुम्हाला माहिती आहे, आत्ताचा छळ गीतांजलीने सांगितल्या. त्या म्हणाल्या चार वर्षापासून हा छळ चाललेला आहे. गंमत म्हणजे याआधी केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकार आल्यानंतर सुद्धा अगदी एकोणीस पर्यंत केंद्र सरकार, राज्य सरकार सोनम वांगचुक यांचा वापर सल्लागार म्हणून करत होतं. विनोद तावडे भाजपचे नेते जे आता दिल्लीत असतात, त्यांनी जाहीरपणे त्यांची स्तुती केली होती. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना दोन हजार अठरा साली महाराष्ट्र सरकारच्या एका शैक्षणिक समितीवर सल्लागार म्हणून घेतलं होतं, हे लक्षात ठेवा. तेव्हा अशा प्रकारे सरकारचे सल्लागार असलेले सोनम वांगचुक आता सरकारचे नावडते झाले आहेत, त्यांच्या सहकाऱ्यांचा सुद्धा छळ चालू आहे. पण याआधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांच्या पाठी सीबीआय लावण्यात आलेलं आहे, त्यांच्या पाठी इन्कम टॅक्स लावण्यात आलेला आहे. हिमालयन इन्स्टिट्यूट त्यांची ज्या जमिनीवर उभी आहे ती जमीन आम्हाला परत द्या असा तगादा आता सरकारने त्यांच्याकडे लावलेला आहे. ते आता तुरुंगात आहेत, पण त्यांच्या पत्नी हे सगळे प्रकरणं आता हाताळत आहेत. सर्व बाजूनी त्यांना छळण्याचा हा प्रयत्न आहे. गीतांजली यांनी आज ट्विटर ट्विटरवरून कळवलं सगळ्या लोकांना, सगळ्या जगाला की मी सुप्रीम कोर्टात जाते. पण त्याबरोबर त्यांनी आणखी एक ट्विट केलं. हे ट्विट जे आहे ते पंकज प्रसून नावाच्या पत्रकाराबद्दल आहे. एन एम एफ चॅनलचा हा पत्रकार आहे, एन एम एफ चॅनल. या चॅनलने सोनम वांगचुक यांची फेब्रुवारी महिन्यात दोन हजार पंचवीस सालच्या फेब्रुवारी महिन्यात बदनामी केली असा या चॅनलवर आरोप आहे. सोनम वांगचुक यांनी या चॅनल विरुद्ध बेअदबीचा खटला दाखल केला, कारण ते पाकिस्तानचे एजंट आहेत, ते पाकिस्तानला गेले कॉन्फरन्स साठी, ते I S I साठी काम करतात वगैरे वगैरे धादांत खोट्या गोष्टी या चॅनलने ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवल्या. सोनम वांग वांगचुक चिडले आणि त्यांनी या चॅनलवर बदनामीचा खटला घातला.
ज्या पत्रकाराने ही बातमी दिली तेच हे पंकज प्रसून आहेत. यांनी सोनम वांगचुक यांची आता जाहीरपणे माफी मागितलेली आहे. जाहीरपणे म्हणजे पत्रकार परिषद घेऊन हाच व्हिडिओ गीतांजली यांनी आज ट्विट केलेला आहे. पत्रकार परिषदेत सोनम वांगचुकच्या बाजूला हे पंकज प्रसून बसलेले आहेत आणि त्यांनी जाहीरपणे माफी मागितली आहे आणि ते हे सांगतायत की उजव्या विचारांच्या लोकांनी आमच्यावर दबाव आणल्यामुळे आम्ही ही बातमी दिलेली आहे. उजव्या विचाराचे ट्विटर हँडल सतत आमच्यावर अशा प्रकारचा आक्रमक दबाव आणत असतात. त्यांना विचारलं, मग तुम्हाला बातमी कन्फर्म करण्याचं तुमचं कर्तव्य नाही का पत्रकार म्हणून? तर ते असं म्हणतायत की ब्रेकिंग न्यूजच्या दबावाखाली आम्ही असतो, त्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही. हे उत्तर अर्थातच निर्लज्जपणाचं आहे. कोणताही पत्रकार असं म्हणू शकत नाही, कारण बातमी कन्फर्म करणं हे पत्रकाराचं पहिलं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. पण या पंकज प्रसून यांनी अजिबात बातमी कन्फर्म केली नाही. या एन एम एफ चॅनलनी ही बातमी दिली आणि त्यांना माफी मागावी लागलेली आहे. सोनम वांगचुक यांनी या पत्रकाराला आपलं सगळं काम दाखवलं, या पत्रकाराचं मत बदललं आणि त्याने नंतर सोनम वांगचुक यांच्या चांगल्या कामावर सुद्धा स्टोऱ्या केल्या. ही फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे. आज ऑक्टोबर महिना चाललेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये या तथाकथित उजव्या विचाराच्या लोकांनी जो प्रयोग केला तो आता व्यापक पातळीवर चाललेला आहे. कारण सोनम वांगचुक यांचं उपोषण सुरू झाल्यापासून त्यांची ज्या प्रकारे बदनामी केली जाते ती या पंकज प्रसूननी केलेल्या बदनामीचीच नवी आवृत्ती आहे. पाकिस्तानचे ते एजंट आहेत. पाकिस्तानात ते कॉन्फरन्ससाठी यू एनच्या गेले होते, क्लायमेट कॉन्फरन्स होती. त्यांनी केलेल्या भाषणामध्ये तिथल्या मोदी सरकारची स्तुतीही केली होती, हे लक्षात घ्या. तो व्हिडिओ सुद्धा उपलब्ध आहे. तरी सुद्धा आता अटक झाल्यानंतर वाटेल त्या प्रकारे त्यांची बदनामी केली जाते, त्यांच्या संपत्तीविषयी प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. आणि हे भाजपच्या I T सेलने केलं असतं तर मला आश्चर्य वाटलं नसतं, कारण भाजपचा I T sale हा अशा चिखलफेकीसाठीच आहे. पण काय केलं या लोकांनी? भाजपच्या I T sale तर अशा बातम्या पसरवतच, पण त्यासोबतच इतर पेपर्स, इतर चॅनल्स, इतर जे काही डिजिटल डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत ते सुद्धा या बातम्या छापत असतात, व्हेरीफाय न करता. त्यांच्याकडून बातम्या येतात, आम्ही छापतो, उलट्या बातम्या येतात, आम्ही छापतो, दोन्ही बाजूच्या बातम्या आम्ही छापतो, अशी यांची भूमिका असते. ही पत्रकारिता नाही. खोटी बातमी छापायची, खरी बातमी छापायची, अरे तुमची भूमिका काय?
ती बातमी जी आहे ती कन्फर्म करण्याचं तुमचं कर्तव्य आहे, ते का तुम्ही पार पडत नाही हा खरा प्रश्न आहे. तर मुद्दा असा आहे, खरं तर भाजपच्या I T सेलवरच बदनामीचा खटला करायला हवा. इतकी त्यांनी अनेक लोकांची, अनेक नामवंतांची आजवर बदनामी केली आहे खोट्या बातम्या पसरवून. तोच प्रकार सोनम वांगचुक यांच्याबाबत झालेला आहे. आणि जशी आता पंकज प्रसून यांनी माफी मागितली, त्याचा व्हिडिओ ट्विट केलेला आहे गीतांजली यांनी, तशीच माफी मागण्याची वेळ या सर्वांवर येईल. मला आश्चर्य वाटतं, मराठीतलं महाराष्ट्र टाइम्स सारखं वृत्तपत्र आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर सोनम वांगचुक यांच्या संपत्तीविषयी संशयास्पद हेडिंग देऊन बातमी देते. एखाद्या किरकोळ डिजिटल पोर्टलनी हे केलं असतं किंवा ज्यांना हिट्सची भूक आहे अशांनी हे केलं असतं तर मी समजू शकलो असतो. पण महाराष्ट्र टाइम्स सारखा प्रतिष्ठित व्यासपीठाला सुद्धा हे करावं वाटतं, हे आमच्या पत्रकारितेच्या अधोगतीचं लक्षण आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आता महाराष्ट्र टाइम्सचे संपादक असं म्हणतील, पूर्वी लोकसत्तेचे संपादक असं म्हणत होते की डिजिटल डिजिटल प्लॅटफॉर्मवर आमचा काही कंट्रोल नाही. पण अशी जबाबदारी तुम्ही टाळू शकत नाही. तुम्ही जर बदनामीकारक बातमी दिलीत तर तुम्हाला जबाबदार धरलं जाईल. मग सोनम वांगचुक यांच्या विरुद्ध बदनामीकारक बातमी असो किंवा इतर कुणाही विरुद्ध असो, तुम्हाला जबाबदार धरलं जाईल, हे विसरू नका. मुद्दा एवढाच आहे आता की आता सोनम वांगचुक यांची ही लढाई आहे ती गीतांजली पुढे चालवत आहेत. आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सोनम वांगचुक यांना अटक झाल्यापासून जगभरातून त्यांना पाठिंबा मिळतोय. मध्यंतरी प्रशांत भूषण आणि योगेंद्र यादव यांनी दिल्लीत पत्रकार परिषदही घेतली. मेनस्ट्रीम मीडिया म्हणजे ज्याला गोदी मीडिया मी म्हणतो, त्यांनी जेवढ्या बातम्या द्यायला हव्यात, जेवढा सरकारचा निषेध करायला हवा, कारण हे आणीबाणीसारखंच प्रकरण आहे, ही बेकायदा अटक आहे, ही प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट आहे, हे लक्षात ठेवा. कोणताही गुन्हा सध्या सिद्ध झालेला नाहीये. सोनम वांगचुक यांनी हिंसेला प्रोत्साहन दिलं असा त्यांच्यावर आरोप सरकारने केलेला आहे, ज्याचा काहीच पुरावा नाहीये. त्यांचं एकही भाषण असं नाहीये, मला दाखवून द्या एकही भाषण ज्याच्यामध्ये ते हिंसेला प्रोत्साहन देत आहेत. एकही भाषण असं नाहीये. म्हणजे खोट्या आरोपाखाली सरकारने त्यांना अटक केली आहे. सुप्रीम कोर्टाची बुद्धी शाबूत असली तर मला असं वाटतं या अटकेवर उपाय काढला जाईल, सोनम वांगचुक यांना रिलीफ मिळेल, त्यांना जामीन दिला जाईल. माहित नाही मला काय होतंय, कारण आता कोर्ट सुद्धा दबावाखाली आहेत, कोर्ट सुद्धा राजकारणाचा भाग असतात, त्यांना सुद्धा प्यादी म्हणून वापरलं जातं, त्यामुळे आपल्याला सांगता येत नाही. पण मुद्दा असा आहे की या लडाखमध्ये सध्या काय परिस्थिती आहे. हळूहळू लडाखमध्ये नॉर्मल परिस्थिती परत येते. चोवीस सप्टेंबरला जो हिंसाचार झाला त्या हिंसाचारातून लडाख सावरतोय. अजून सरकारची दहशत आहे, सरकार कोणत्या क्षणी काय करेल हे सांगता येत नाही. कार्यकर्त्यांची धरपकड चालू आहे. चार कार्यकर्ते, चार तरुण कार्यकर्ते मारले गेलेले आहेत हे लक्षात घ्या. यामध्ये एक लष्करातला माजी जवान सुद्धा होता. जखमी ऐंशी ते नव्वद जण जखमी झालेले आहेत या हिंसाचारात. पण हिंसाचार का सुरू झाला याचा तपास कोणी करायला तयार नाही. जे शांततामय सत्याग्रही होते सोनम वांगचुक यांच्यावर लाठीमार कोणी केला, यांच्यावर अश्रुधूर कोणी सोडला, याची उत्तरं सरकार द्यायला तयार नाहीये. की या सगळ्या हिंसाचाराला सरकारचीच फूस होती असाही प्रश्न कार्यकर्ते विचारतायत. सोनम वांगचुक यांना अटक करण्यासाठी हे घडवून आणण्यात आलं का असाही प्रश्न मनात निर्माण होतो. सरकार काही करू शकतो, सरकारी यंत्रणा काहीही करू शकते. आणि आता लडाखमधल्या लोकांनाच देशद्रोही ठरवण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप भाजपचे लोक करतायत. म्हणजे बेशरमपणाची कमाल मर्यादा आहे. याचं कारण असं, जेव्हा चीन आपल्या हद्दीमध्ये घुसत होता तेव्हा लडाखमधल्याच धनगरांनी ही बातमी लष्कराला पहिल्यांदा दिली हे लक्षात घ्या. लडाखमधली स्थानिक जनता कायम लष्कराला सहकार्य करते. कारगिलच्या युद्धामध्ये सुद्धा लडाखमधल्या जनतेने लष्कराला उत्स्फूर्त सहकार्य केलं होतं. अशा जनतेला तुम्ही आता देशद्रोही ठरवताय. पंजाबमधल्या लोकांना तुम्ही खलिस्तानी ठरवलं, शेतकऱ्यांना खलिस्तानी ठरवलं, केरळमधल्या लोकांना अर्बन नक्सल ठरवलं. जो जो माणूस अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्याच्यावर काहीतरी आरोप करायचा हा मोदी सरकारचा आणि भारतीय जनता पक्षाचा धंदा झालेला आहे. मला असं वाटतं सोनम वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली यांनी आता लढाईचं नेतृत्व हातात घेतलेलं आहे, कारण सोनम वांगचुक हे तुरुंगात आहेत. सोनम वांगचुक बाहेर येईपर्यंत आपण लढत राहणार आहोत असे संकेत गीतांजली यांनी दिलेले आहेत आणि त्यांचे सहकारी सुद्धा छळ होत असूनही त्यांच्या बरोबर उभे आहेत हे लक्षात घ्या. आपण सगळ्यांनी सोनम वांगचुक यांच्या अटकेचा निषेध तर केलेलाच आहे, पण त्यांच्या बरोबर उभं राहायला पाहिजे. जर त्यांच्यासारख्या नामवंताला बेकायदेशीरपणे अटक होऊ शकते तर या देशातला कुणीही नागरिक सुरक्षित नाही हे लक्षात ठेवा. कालपर्यंत ते मोदींची स्तुती करत होते तेव्हा सरकारला बरं वाटत होतं. आता लडाखच्या न्याय्य मागण्यासाठी त्यांनी शांततापूर्ण लढा सुरू केला तर त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलेला आहे, राष्ट्रीय सुरक्षा कायदा लावून. तेव्हा आणीबाणी जाहीर न करता अघोषित आणीबाणी काय असते हे मोदींनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. लोकशाहीच्या नावाने गळे काढायचा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना काहीही हक्क नाही. आधी सोनम वांगचुक यांची सुटका करा आणि मग लोकशाहीविषयी बोलवा बोला, एवढंच आपण त्यांना सांगू शकतो. तुम्ही सुटका नाही केलीत तर एक दिवस सुप्रीम कोर्टाला ती करावीच लागेल. उमर खालिद आणि इतर राजकीय कैद्यांसारखी परिस्थिती सोनम वांगचुक यांच्याबाबत हो येणार नाही अशी मी अपेक्षा करतो आणि आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बे बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. सोनम वाच वांगचुक यांच्या अटकेचा निषेध करा, तुमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा, बोलत जा. बोलण्याचा, लिहिण्याचा, आविष्कार स्वातंत्र्याचा अधिकार आपल्याला या देशाच्या घटनेने दिलेला आहे. तो नरेंद्र मोदी आणि अमित शहा काढून घेऊ शकत नाहीत हे लक्षात ठेवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.